मित्रांनो, तर पुन्हा आपल्या भरत डोके चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर आज ठाण्याला आला आणि अचानक ऋषी पण आलेला आहे.
चल आता.
बघा ऋषी फार दिवसातून आज भेटलेला आहे, तर म्हटलं एक ब्लॉग होऊन जाऊ दे. आपले पण मित्र बोलत असतात की ब्लॉग येत नाही, ब्लॉग नाही येत.
चल.
बाबू हाय बोल, हाय सर्वांना बोल, कसे आहेत
हाय, कसे आहेत
सर्वजण? ठीक आहेत ना?
अरे यार,
सर्वजण? ठीक आहे ना?
मजेत ना?
मजा आहे ना?
ओके, तर चला आम्ही फिरायला जातोय तिकडे, तुम्हाला दाखवतोय पुढे कुठे जातोय ते. चला भेटूया पुढे, बोल.
पुढे भेटूया.
हा बाय.
बाय.
रुपेशचा बर्थडे आहे, तर त्याचा केक घेतोय आपण. केक घेऊन आणि जाऊया. आता आलोय आपण केक घ्यायला इथे हिरानंदिनीमध्ये, दाखवतो तुम्हाला. ए बाबू, ए बाबू.
काय रे सेम, चल उतरून नाही घेणार मी.
कोणता घ्यायचा बाबू? डोक्याला कोणता? हा वाला तो चांगला वाटतो तुला? हा, अरे तो चांगला नाही वाटत.
मग काय
दुसरा बघ, दुसरा बघ, दुसरा कोणता घ्यायचा?
कोणता?
Pineapple small.
कोणता घ्यायचा बाबू बोल. हा घ्यायचा. बाबूनी चॉईस केला तर फायनल केलेला आहे केक. कोणता केक हा काका?
इथं वाच, Chocolate masala small
KitKat chocolate. KitKat नाही, किटकॅट चॉकलेट.
ते चॉकलेट.
हा प्राप्त हुए पाचशे वीस रुपये.
हा
अरे तू कुठे गेलेला?
मी तर घरी.
घरी होता. अच्छा, उद्या येणार का मग? नाही ना, ठीक आहे चालेल, जाऊ आम्ही मग. काय बोलता? डायरेक्ट वरती काढ ना, हे केकच वरती काढ ना.
नाही ना, तसं नाही, तसं नसतं तर रे सरप्राईज असं द्यायचं राहतं.
सरप्राईज. अरे तर यार.
डुप्लिकेट नाव टाकलं एक तर माहीत ना,
हा, अरे हा वेगळा टाकायला होतास ना तू.
मग वेगळाच टाकला बरोबर.
काय यार, अरे बाहेर काढ असा बॉक्सच.
नाही ना, तसं नसतं ना.
सरप्राईज असा सरप्राईज.
हं. थांब ना, बड्डे तिकडं थांबव दिलं. हसायचं नाही ठीक फोन. जो हसला तो गेला. हा काय
अरे
कुठं लागेल?
अरे
नुसता व्हिडिओ काढून.
happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Rupesh, happy Birthday to you.
बोल बाबू बोल.
मग कुठे चालला तू?
फिराय फिराय
हा, फिरायला चालला? कुठं फिरायला चालला?
कुठे चालला?
राहुल मामाचं.
राहुल मामाकडे.
हा.
हा हा. अरे यार, आणि आपला मित्र रुपया, रुपया भाई पण आलेला आहे.
डोल डोलतय वाऱ्यावर माझा डोल डोल.
डोलतय वाऱ्या बाय माझी. अरे रुपया, अरे रुपयाचा बर्थडे आहे. हॅपी बर्थडे रुपया.
जाम पाठी लागला तो. काय रडत लोळण लोळण डायरेक्ट. काय करते मग शेवटी नाईला झाला.
नेहमीप्रमाणे आपल्यासोबत आहे रुपेश. रुपेशचा बर्थडे म्हणून तिकडे जातोय. आणि आहे ऋषी आणि आहे आपल्यासोबत राहुल.
यस.
आणि एक नवीन मेंबर वाढलेला आहे, नवीन मेंबर वाढलेला आहे,
अरे मी काळा दिसतो एकदम. काय लाईट नाही पडली म्हणजे. हा आता बघ कसं दिसतो जरा मी.
नवीन मेंबर आपल्यात वाढलेला आहे. हा बघा जयांश बाबू. बाबू असं कर, य
बाबू तुझं नाव सांग पूर्ण. तुझं नाव सांग पूर्ण.
नाव बोल बाबू तुझा.
जया मंगाची गाडी.
हा, माझी वडाला पोहोचलेलो आहे आपण. आणि बाबू असा उभा राहिलेला आहे. आणि हा असा मधी मधी आता उडवलाच असता. आणि आता माझी वाड्याला पोहोचलो. आणि रात्री काय पोलीस नसतात म्हणून एवढं असं आडी सुडी जातात. आणि हे इथे इथे आल्यावर पिपी पिपी पिपीचा आवाज तुम्हाला भरपूर ऐकायला भेटेल. आणि आता आपण चाललेलो आहे केसर मिलच्या इथे. बघू कोणतं हॉटेल चांगलं भेटतं तिथे जाऊया आपण. काय बोलतो बाबू, झोपतो का रे तू? नाही जमत ना? इकडे बघ ना, इकडे बघ ना, हाय बोल ना सर्वांना, हाय बोल, हाय. हात हात दाखव, हात हात दाखव, हा वरती दाखव ना. हाय, केम छो? मजामा ना? मजामा बोल ना, मजामा ना.
नाही नाही बोललो.
मला
हा, पण मला ना झोप लागते, बोला, पण मला ना झोप लागते, बोल. <laughs> नाही येत ना झोप?
नाही.
हा मित्रांनो, जर तुम्हाला इकडनं पातलीपाडावरनं आलेलो आम्ही, तर केसर मिलला इकडनं आलो.
हा.
ठाणा स्टेशनला यायचं असेल तर समोरून या, समोरून याल तर इथंच तुम्हाला दिसेल आहे बघा.
मी नाही आलो बाबा.
ए उडवला उडवला. हे बघा स्वागत स्वागत या हॉटेलला आलेलो आहे आपण. स्वागत. गाडी पार्किंग इथं केलेली आहे. हे बघा केसर मिलला आलेलं आहे. तुम्ही जर आले तर लेफ्ट साईडला ठाणे स्टेशनवरनं आणि तिकडनं माझ्या वाड्यावरनं आलेले तर स्ट्रेट. ऑर्डर देणारा माणूस रुपया आहे.
हो, काय खाणार आहे? खरं बोल, खरं खरं बोलतो, काय खाणार आहेस? चिकन, जिवंत कोंबडी, मेलेली कोंबडी,
लॉलीपॉप वगैरे आहेत ना? काय म्हणलं? चायनीज मध्ये हे चायनीज आहेत का स्टार्टर?
काय खाणार आहेस तो? कोणता कोंबडी? जिवंत कोंबडी, मेलेली कोंबडी? जिवंत. अरे जिवंत कोंबडी कसं खाणार तू? जिवंत कोंबडी कशी खाणार? मग तुला कापायला लागेल.
तर एक लॉलीपॉप का?
हा, लॉलीपॉप आहे बरोबर.
एक
अरे बाबू, अरे मसाला पापड आलाय.
हा,
तुला आवडतो मसाला पापड? हम्म? मसाला पापड खाऊया पहिले.
बस थोडं.
तंदुरी आलेली आहे आपले. ही पहिलं स्टार्टर आलेलं आहे
राजा पवार पुन्हा असेल आहे आणि
कोंबडी. बाबू कोंबडी.
त्याच्यानंतर गावकऱ्यांनी रोखठोक उत्तर द्या.
हा
कोंबडी पाहिजे तिथं नको देऊ.
हा व्हेज, तो व्हेज आहे.
रोखठोक उत्तर द्या. आज मी लावून देतो.
हा कोणता मेनू आलेला आहे सेकंड?
अरे तो
रेशमी कबाब आलेला आहे हा सेकंड प्लस स्टार्टर.
मध्ये भांडण लावून देतो.
हम्म.
ते बाबू संपव ना पण अजून तर पाहिजे
राजा मी
अर्धे अर्धे चालेल.
यायची. जिवंत पाहिजे ना तुला ना बाबू?
करत राहणार मी उद्या तुझ्या पाया पडेन. मूर्खाने तोंड बंद करून ठेवलं आहे.
बाबू कसा लागला चिकन?
हे त्याला त्याला विचार पहिले नाही तो.
चिकन कसा लागला? छान आहे कसा?
नका.
नाही, लवकर पटापट.
मस्त आहे.
हा, इथं नको काय.
आपला चिकन क्रिस्पी तिसरा स्टार्टर. लगेच आपला चौथा स्टार्टर पण आलेला, लॉलीपॉप, चिकन लॉलीपॉप. आणि बाबू चिकन खातोय बघा. बाबू कसा लागला तुला? चांगला आहे, टेस्टी आहे ना? बाबू काय खातो तो? ए बाबू खा ना पटकन.
आता हे चमचा खराब झालाय.
हम्म, खराब झालं. इथं ठेव, इथं ठेव, इथं ठेव.
ते काय काय चमच्यानी का?
खा चमच्यानी खा, चमच्यानी खा, चमच्यानी खा.
अजून तर बरेच चमचे संपवायचे तुला.
येतं का नाही चमचे?
अरे चमच्यानी घे ना.
अरे बाबू,
हा घेतला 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 बरोबर. हा खा, शिकला हा पोरगा, शिकला हा.
काय खाणार? चिकन खाणार? चिकन. अरे तू खाणार होता ना तंदुरी, तंदुरी चिकन लॉलीपॉप, लॉलीपॉप खाणार? चिकन, चिकन चिकन लॉलीपॉप खाणार आहे?
भाऊ पोट टाईट झाला सांग.
आई काय चालतं चालतं चालतं.
हा ते ते विजयनगर.
अजून खाणार आहे? अजून काय खाणार आहे आता? अजून काय पाहिजे तुला खायला? काय पाहिजे?
चिकन हा पाहिजे.
कसं बोलतोय? पाहिजे पाहिजे.
पोट नाही भरला अजून? पोट नाही भरला नाही.
नाही.
हा चालेल चालेल.
शेवटी मग त्यांनी कॅन्सल केला, बोलतो उद्याच मागू आता आपण.
मेन कोर्स बिर्याणी आहे, कारण स्पेशल बिर्याणी आहे,
भाई मी दोन हफ्ते एवढा कंट्रोल करतो ना खायच्या बाबतीत, अजिबात खात नाही तो काही. ते बोलतो संडेला ना, संडेला कसा
स्पेशल चिकन बिर्याणी.
काही सांगतो.
हात धुवायला
हा
मम्मीला बलवा नाही येत तसा.
नाही नाही मम्मीला बनवता काय काय नाही ना, ते हात धुवायला पैसा लिंबू टाकून दिलं गरम पाणी.
हा हात धुवायला मस्त दिलेला आहे, लिंबू टाकून आणि हात धुतो आता.
मम्मी ना समोरून द्यायचं. हा, म्हणून तर बळीचे तर बघला नाही तू. बिर्याणी संपली असेल ना?
आणि त्याच्यामध्ये काय टाकायचं?
तू थांबतो ना?
येतो.
तू कुठे येतो आता? आम्ही चाललो, तू थांब इथंच. हा का, तू इथंच थांबायचा. थांब इथं, आम्ही चाललो जा.
मी पण चाललो, बाय. चल, thank you बोलला ना तू? Thank you नाही बोलला. दरवाजा ओपन केला तर.
ये. गमवत गमवत गेलं आपल्याला.
तर मित्रांनो, इथे जेवण झालेलं आहे आपला. राहुल, राहुल कसं वाटलं तुला जेवण? एक नंबर होता. तर.